मस्त गरमागरम व कुरकुरीत अशी भजी. आज आपण मूग डाळीची भजी बघणार आहोत. एकदम कुरकुरीत असे लागतात हे भजे व खायलाही एकदम टेस्टी. तुम्हाला एक भजी इथे तोडून दाखवते बघा, एकदम मस्त अशी कुरकुरीत अशी ही भजी झालेली आहे. गरमागरम असे मूग डाळीचे भजी. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. मी इथे एक वाटी एवढी मूग डाळ घेतलेली होती, ती स्वच्छ धुवून दोन तास अशी पाण्यात भिजवून ठेवलेली होती. आता मूग डाळ ही हलकी असते, त्यामुळे एक तास भिजवली तरीही चालते. आता ही मी दोन तास भिजवून ठेवलेली होती. आता आपल्याला एक चाळणीने या मूग डाळीचे सगळे पाणी गाळून घ्यायचे आहे. अजिबात इथे पाणी ठेवायचे नाही. पाणी जर राहिले तर भजी पातळ होतात, भज्याचे पीठ पातळ होईल, त्यामुळे अजिबात पाणी राहता कामा नये. त्यामुळे मी इथे पाच दहा मिनिटं असे चाळणीत हे मूग डाळ गाळत ठेवणार आहे. आता तुम्ही बघा पाणी खाली सगळे निघालेले आहे. आता दहा मिनिटानंतर इथे आपल्याला हे मूग डाळ वाटून घ्यायचे आहे. त्या अगोदर मी थोडीशी अख्खीच मूग डाळ एका वाटीमध्ये साईडला काढून ठेवणार आहे. तर दहा ते पंधरा मिनिटं मूग डाळीतलं असं पाणी काढून घेतल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात थोडी थोडी मूग डाळ टाकून वाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी थोडी थोडी ही डाळ चांगली वाटून घेणार आहे. त्या अगोदर इथे आपल्याला अजून काय काय साहित्य लागणार ते बघूया. मी इथे काही हिरव्या मिरच्या, थोडेसे अद्रक व चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण जे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत ते व अद्रक लसूण यामध्ये टाकून वाटून घ्यायचे आहे व कोथिंबीर आपल्याला नंतर वरतून टाकायची आहे डाळ वाटून झाल्यानंतर. आता तुम्हाला जसे तिखट हवे आहे तसे तुम्ही इथं मिरच्या, हिरव्या मिरच्या कमी जास्त करून घ्यायच्या. आता अशा प्रकारे हे वाटून झालेली आहे डाळ. आता बाकीची डाळ ही मी वाटून घेणार आहे. आता सगळी डाळ इथं वाटून झालेली आहे आणि जी साईडला मी थोडीशी अख्खी डाळ ठेवलेली होती ती यावरतून टाकणार आहे. तर वरतून अशी अख्खी डाळ भजीमध्ये चांगली लागते खायला, त्यामुळे अशी वरतून थोडीशी भिजवलेली डाळ टाकायची आहे, नाही टाकली तरी चालेल. आणि एक दोन कांदे मी इथं बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आपण जी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर आहे ती यामध्ये भरपूर अशी टाकायची आहे आणि आपल्याला हे भज्याचे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मी इथे चवीनुसार इथे मीठ टाकलेले आहे.
आणि थोडीशी इथे आपल्याला एक चमचा एवढी मी धने जीर पुडे इथे टाकलेली आहे आणि एक चमचा एवढी हळद. आणि इथे मी थोडेसे लाल तिखट टाकणार आहे एक चमचा एवढे. आपण आधीच हिरव्या मिरच्या वापरलेले होते त्यामुळे इथे लाल तिखट थोडेसे टाकलेले आहे. आणि आपल्याला इथे ओवा टाकायचा आहे. मी चमचाभर एवढा ओवा हाताने क्रश करून इथे टाकणार आहे. आता हाताच्या साहाय्याने असं क्रश करून आपल्याला हा ओवा टाकायचा आहे. आता हे बॅटर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे. छान आपले इथे बॅटर मूग डाळीच्या भजीचे रेडी होते. तुम्ही बघू शकता इथं ओलावा किती आहे ह्या पिठाला. जास्त पातळ करायचे नाही, जर पातळ झालेच तर तुम्ही इथे थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकता. जर तुमचे बॅटर हे जर पातळ झाले, पाणी राहिले मुगाच्या डाळीमध्ये तर. आता इथे बॅटर आपले रेडी झालेले आहे भज्यासाठी. तुम्ही लगेचच भजी करायला घेऊ शकता. मस्त असे मूग डाळीची भजी. आता मी एका मोठ्या अशा जाड बुडाच्या कढईमध्ये तेल टाकलेले आहे. तेल आपले चांगले गरम झाले की आपल्याला यामध्ये भजी सोडायची आहे. त्या अगोदर तेल गरम झाले की नाही ते बघण्यासाठी थोडेसे बॅटर टाकून बघितलेले आहे. आता गॅसची फ्लेम मी आधी मोठीच ठेवलेली आहे. तर भजी सोडून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आता मी इथे सगळे भजे तुम्हाला ज्या आकारामध्ये टाकायचे आहे, बारीक मोठे, इथे तुम्ही भजे टाकू शकता. तुम्ही सगळे भजे इथे सोडलेले आहे. तर भजे सगळे सोडून झाल्यानंतर मी इथे गॅसची फ्लेम बारीक करणार आहे आणि बारीक ह्याच्यावरच आपल्याला हे भजी बारीक मीडियम ह्याच्यावर भजी आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. तर पलटी करून घ्यायचे आपल्याला हे भजी मस्तपैकी क्रिस्पी असे होस तोपर्यंत आपल्याला हे भजी चांगले तळून घ्यायचे आहे. आणि ह्या भजी मूग डाळीची भजी तुम्ही सॉस सोबत किंवा हिरवी पुदिना कोथिंबीरची चटणी सोबतही खाऊ शकता. मस्त लागते गरमागरम असे मूग डाळीचे भजी एकदम क्रिस्पी असे होतात. छान इथे आपले भजी इथे तळून झालेले आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवरचे रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील व तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. आणि हो, जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर छानशी कमेंट करत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा. आता इथे एक आपला घाणा झालेला आहे भज्याचा, आता दुसरा मी घाणा टाकून घेत आहे. अशा प्रकारे इथे आपल्याला सगळे भजी तळून घ्यायचे आहेत.
मस्त असे हेल्दी मूग डाळीचे भजे खायला खूप टेस्टी लागतात. आता अशा प्रकारे मी सगळे भजे इथे तळून घेणार आहे मस्तपैकी. भरपूर असं गॅसची फ्लेम मोठी ठेवून नंतर बारीक मोठी तुम्ही करू शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला हे सगळे भजे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही मूग डाळीची भजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मस्त अशी कुरकुरीत येथे आपले भजे झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांना thank you. Bye. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.